दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनूही गळाला. मनूची नीती कंपली आता, मनूची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांना माझा त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष Prakashji Borkar, Nayan Munde sir, Shende sir, Bhatkar sir, Sambhare sir, ह्या सगळे भारतीय बौद्ध महासभेला माझा त्रिवार वंदन. जय भीम. आजचा विषय असा आहे धम्मपद. आपल्याच धम्मावर लिहिलेला आहे. आज 1956 सालापासून बाबासाहेबांना आपल्याला दीक्षा दिलेली आहे. त्या दीक्षेचा आपण काय करत आहोत या विषयावर मला बोलायचं आहे. आज आपण गावोगावी जातो, डोळे असून आंधळे बनतात, कानं असून बहिरे होतात आणि समाजात झेगडे करतात. बाबासाहेबांना झेगडे करायचं नाही सांगितलं, बाबासाहेबांना एकजुटीत राहायचं सांगितलं. कोणत्या मागच्या महिन्यात कोणत्या तरी आपण खेड्यात गेलो, तिथं 3 बाया, गावात 3च लोक राहतात काय? बाबासाहेबांनी काय नाही दिलं तुम्हाला? भगवान बुद्धानं त्याग केला, एवढे 3-3 महाल सोडून आपल्यासाठी त्याग केला ना त्यांनी. आणि बाबासाहेबांनी 4-4 मुलं मातीत गाळून आपल्याला चांगला मार्ग दिला, रस्ता दिला, त्या मार्गानं चालण्याचं सांगितलं तर आपण सडक सोडून आपण काट्यानं का चालतो हे म्हणजे कळत नाही. तर एवढा आपल्याला मोकळा मार्ग दिल्याच्या नंतर जर आपण काट्यानं चालतो, आपल्या समाजावर काय अत्याचार होत आहे, महाबोधीवर किती चाललेला आहे, आपल्या संविधानावर किती चाललेला आहे, हे अजूनही लोकांना कळत नाही. समाजात एकी करून आपलं संघटन करत नाही. संघटन करायला पाहिजे. समाजात एकी जरी ठेवली तर आपल्या समाजावर असा अत्याचार होणार नाही. पण आज कोणत्याही विहारात जा, कुठं गेलं बाया कामावर गेल्या, अरे आजच्या दिवशी तर तुम्ही घरी राहा, आजच्या दिवशी तर तुम्ही आपल्या विहारामध्ये या. चार लोक काय सांगते ते कानात ठेवा. अरे मी पण कामावर जाते, मी काम करून, मी माझं विहारातलं काम करून मी कामावर जाते. आणि आज असं म्हणजे आज आपला हा ग्रंथ वाचन आहे. ग्रंथ वाचनाच्या सुरुवातीला सगळ्यांनी आपली एक मिटिंग घ्यायची. आपली मिटिंगीतनी काय करायचं आहे काय नाही, सगळ्या बायांनी आपलं एकत्र येऊन आपला सहभाग घ्यायचा. तसं नाहीत करत. आज मी इथं ऐकलेलं आहे, हा ते करते, हे करते, ते करते, तिलाच करू द्या, असं नसते. आज बाबासाहेबांना आपल्याला काय दिलेलं आहे, आपण काय केलं पाहिजे, हा विषय तुम्ही मांडला पाहिजे. आणि सगळं खरं म्हणलं तर एकत्रित जर अगर राहतील, मुलं राव, बाई राव, कोणी राव, माणूससुद्धा असला जर एकत्रित असला तर आपलं एक संघटन होते, एक मजबूत मूठ बनल्या जाते. आज आपण त्या मुठीला मजबूत नाही करत आहे, आज आपण त्या मुठीला आपण सोडत आहे, म्हणजे सोडून देत आहे आपण. त्यांना तसं नाही चालत. आपल्याला जर आपण एक मूठ ठेवली तर आपली ती एकजूट मूठ राहिली पाहिजे, हे माझं म्हणणे आहे. आणि एक गोष्ट त्या दिवशी नयन मुंडे सरांनी सांगितलं का लग्न तुम्ही वेळेवर लावा, लग्न वेळेवर लावा हे आपली बाब आहे. कारण मग आपण त्याच्यावर तारीखच नाही टाकली पाहिजे. कोणत्याही टायमाला आणि कोणत्याही टायमाला लग्न चालावा हे रीत पाहिजे. मग आपण टाकतो 11:30, 10:30, लग्न लागते 3 वाजता, 4 वाजता, हे रीत नाही आहे. आणि लग्न लागल्यानंतर सून वायरी घरात येते, त्या टायमाला सासू सासरे म्हणते, बाई आपल्याला ना आपला तो कुळदैवत आहे, कोणचा, सावंग्याचा बाबा, लाखनवाडीचा बाबा आणि शेगावचा, आपल्याला तिथं आहे ना हे नवं जोडपं आहे ना दर्शनाला न्यायचं आहे. हे कुळदैवत तुम्हाला सांगितलं का? मला याच्यावर प्रश्न विचारायचा आहे. कुळदैवत तुम्हाला सांगितलं बाबासाहेबांनी विहारात जा, विहारातनी तुमच्या नवरदेव नवरी न्या, तिथं तुम्ही तिथं त्रिशरण पंचशील घ्या, नवरदेव नवरी घरी आणा. त्या कुळदेवाला नेल्यावर तुमचं काय होणार आहे? अरे तुम्ही अजूनही अंधश्रद्धेत बसलेले आहात, अंधश्रद्धेतून निघा. बाबासाहेब नुसतं का तुमच्या मनात नका, याच्या असं ओठावर नका ठेवू, मनात ठेवा. मनात जर ठेवा तर चांगलं होईल. मी प्रत्येक वेळी पाहतो, नवरी नवी आली, बाई कुठे चालल्या, पायाला घालण्याचं आहे कुठं, सांग्याला, तो आमचा कुळदेवत आहे. अरे कुळदेवत तर बाबासाहेबांना कधीचाच गाळला तुमचा.
1956 सालापासून गाडून दिला तो फेकून दिला तरी तुम्ही त्याला धरून ठेवता. आज तुम्ही धरता, उद्या तुमची पिढी तेच धरते. तुम्ही जर बुद्धाचा मार्ग जर दाखवला तर लेकरू तुमची पिढी बुद्धाच्या मार्गाने चाला. तुम्ही जे बीज पेरा ते सही निघल. तुम्ही सही बीज पेराल तर तुमचं सही बीज निघल. तुम्ही जर ते डुप्लिकेट बीज पेरलं तर तुमचं डुप्लिकेट बीज निघणारच आहे. मग त्यांना मार्ग कसा समजा, त्यांना काय धम्म समजा. आई जशी जशी शिक्षिका असते, लेकरू शाळेत जाते, लेकरू शाळेत गेल्यावर म्हणते आई काय म्हणते, नाही बाप्पा माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा पहिला नंबर आला पाहिजे. हा विषय कसा आहे तो तुमच्या मनात. मग तसंच जसं आई समजा शिक्षका शिकवते मुलांना, तसं आईचं कर्तव्य आहे मुलांना धम्म शिकवणं. म्हणजे धम्म काय आहे हे आईची बाब आहे. बाप तर बाहेरचाच झाला, बापाला ते एवढं कळत नाही, पण जे आई जी शिक्षा देते मुलांना त्या शिक्षणा लेकरू चालते. मग असं का बा अजूनही अंधश्रद्धेत का बसलेले हा? बाहेर बाबासाहेबाचा भगवान बुद्धाचा फोटो लावता आणि घरात तुमचे 33 कोटी अजूनही आहे. त्या 33 कोटी देवानं काय केलं तुमचं? तुम्हाला जर डोक्यात भराच आहे तर तुम्ही बाबासाहेब भरा, भगवान बुद्ध भरा, सावित्री भरा, रमाई भरा, जिजाऊ भरा, जिनं जन्म दिला ह्या महामानवाला त्या भीमाईले भरा, तेव्हा तुमचं चांगलं होईल. नाही तर हे तुम्ही जर 36 कोटी घरात देवा गुंता, आणखीन आणखी तुमच्या मनात भूत येतात, मन साफ राहत नाही. हे भूत.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या रविवारच्या बुद्धवंदनेचे प्रणेते आदरणीय या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आदरणीय Khandare sir, Shende sir, Nagdive sir, Badnera शहराध्यक्ष आणि इथे उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या कोषाध्यक्ष मेश्रामताई आणि ज्यांनी आता अतिशय चांगलं आपलं व्याख्यान दिलं ताई, सर्वांना आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व बालबालिका सर्वांना माझा सप्रेम जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम.
आणि या अळगाव खुर्द गावाचं विशेष म्हणजे मला कौतुक करावं वाटेल की आपण ज्यावेळेस बाबासाहेबांच्या पुतळ्याला, महात्मा फुलेंच्या पुतळ्यांना अभिवादन करायला गेलो आणि त्या गावातील जे छोटे मुलं आहेत, आम्ही भारतीय बौद्ध महासभेची जी शिस्त आहे त्या शिस्तीने एका रांगेत येत होतो. तर ही जी चिमुकले आहेत हे सर्व यांना न बोलावताही सरळ ते रांगेत आले. त्यांचं कौतुक करावं वाटतं, त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवाव्या, कारण यांच्याच खांद्यावर ही येणारी आपली पिढी आहे आणि धम्माचा गाडा यांनाच समोर न्यायचा आहे. आणि मी वंदना होताना बरेचशा मुला-मुलींच्या म्हणजे त्यांच्या मुखात मुखपाठ असलेली वंदना इथे दिसून आलेली आहे. आणि यांना इथे खरोखरच या विहारात ते वंदनेला येत असतील असं यावरून वाटतं. आणि महिलांची संख्या जरी कमी असली आणि युवकांची जरी कमी आहे संख्या दिसून नाही राहिली, मात्र इथे बालक सर्वात जास्त संख्येने उपस्थित आहे. हेच आमच्या या आजच्या रविवारच्या ज्या आम्हाला अभिप्रेत आहे, जे बोरकर सरांना अभिप्रेत आहे की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की दर रविवारी आपण बुद्धविहारात जायला पाहिजे, मात्र बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला इथे बालक उपस्थित असल्यामुळे आज आमचे जे ध्येय घेऊन चाललेलं आहोत की धम्माचा गाडा पुढे गेला पाहिजे आणि धम्म चक्राला गती मिळाली पाहिजे, ती गती देण्याचं काम इथचा बालक करेल अशी मी या वेळेला आशा बाळगतो. कारण आज आपण पाहिलं तर धम्मात बरीचशी भेसळ चालू आहे आणि त्या भेसळीपासून मुक्त करण्याकरिता आपण दर रविवारी विहारात गेलोच पाहिजे. विहारात जाणे म्हणजे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश आहे. आपण सारंच ऐकतो, मोठ्यानं सांगतो, ताईंनी सांगितलेलं आहे, मी त्याला हे करणार नाही, कारण आम्ही आमच्या बापानंच लिहिला कायदा, आम्ही भीमाची लेकरं. मात्र ज्या ज्या वेळेला बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे तुम्ही आम्ही आणि बोरकर सर काही बोरकर सरांना काही विशेष करायचं नाही, पण बाबासाहेबांनी सांगितलं म्हणून ते कुठेतरी पुढे न्यायचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलेल्या आज्ञेचं ते पालन करीत आहे. त्यांच्यासोबत आमचा म्हणजे आपला जो भारतीय बौद्ध महासभा आहे ती त्यांच्या खांद्याला खांदा लावून दर रविवारी आणि तसेच बरेचसे उपक्रम राबवत आहे. पण मात्र आज युवक कुठेतरी दिसून येत नाही रविवारच्या वंदनेला, मात्र या विहारात इथे लायब्ररी दिसून येत आहे. म्हणजे खरोखरच इथला युवक हा सुशिक्षित असेल, कारण आम्ही बरेचसे विहारात जातो पण मात्र कुठल्याही विहारात आम्हाला लायब्ररी अशी दिसलेली नाही. खरोखरच विहार ही अभ्यासाचं केंद्र व्हायला हवी, त्याचं जिवंत उदाहरण हे विहार दिसून येतं. आणि बोलण्यासारखं भरपूर आहे, मात्र वेळ भरपूर झालेला आहे आणि मी माझा वेळ आदरणीय बोरकर सरांना देतो. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन. आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी बोरकर सर आणि सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, खरोखर हा एक चांगला उपक्रम. मी आज पहिल्यांदाच या वंदनेला या ठिकाणी हजर झालो. मला अतिशय भारावून आलं की आपण सुद्धा दर रविवारी गेलं पाहिजे, ही एक शंका वाढून याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक रविवारी मी आपल्यासोबत राहील अशी सर्वांना ग्वाही देतो आणि सर्वांना आजच्या या वंदनेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
तुमच्याही गावात भारतीय बौद्ध महासभेची शाखा नाही आहे, तुमच्याही गावात समता सैनिक दलाची शाखा नाही आहे. ह्या कुणाच्या संस्था आहेत सर्व? ह्या बाबासाहेबांच्या संस्था आहेत. आणि त्यामुळे माझी तुम्हाला विनंती राहील की या गावात देखील बाबासाहेबांच्या मातृसंघटनेची शाखा निर्माण झाली तर फार बरं होईल. आमचे मदनजी खंडारे गेल्या 8-9 वर्षापासून हा प्रयत्न करतायत. नजीकच्या गावात शाखा बनलेल्या आहेत, डाव्याला शाखा बनलेली आहे, जुन्याला शाखा बनलेली आहे, धानोऱ्याला शाखा बनलेली आहे. एकेका गावात ही बाबासाहेबांची शाखा संस्था आहे म्हणून म्हणता येईल. आपल्याला बाकीच्या संस्थेशी तेवढं देणं घेणं नाही आहे. ज्याच्यामुळं आपलं सारं काही कल्याण झालं त्या बाबासाहेबांच्या संस्थेची शाखा हा प्रत्येक ठिकाणी असली पाहिजे. गेल्या आठवड्यापासून काही गोष्टी आपल्याला माहीत होतात, नाही होत. माझं नेहमी नेहमी सांगणार आहे की जे जे लोक पदाधिकारी आहेत त्यांनी जागृत व्हा, आपल्या पदासाठी कमीत कमी सिद्ध व्हा. पद घेतल्यानं काही मोठं होणार नाही. तुम्ही बाबासाहेबाच्या संस्थेचं काम करता की नाही करत याची शाश्वती स्वतः बाळगा.
अनेक कामं आहेत जे आमचे सहकारी सातत्यानं करतायत आणि या उपक्रमाला प्रत्येकच जण भविष्यात वाहून घेणार आहे असाही मला विश्वास आहे. आज ढोके साहेब आले, 8 वर्षानंतर त्यांनी आजचा उपक्रम पाहिला. निश्चितपणे प्रत्येकाला प्रेरणा देणारा असा उपक्रम आहे. आमचे नयनजी मोठे आहेत सभागृहामध्ये आज वंदनेमध्ये, ते देखील गेल्या आज दुसऱ्या वर्षामध्ये त्यांचाही समावेश झालेला आहे. 2 वर्षापासून ते सातत्यानं अमरावतीवरून येतात या उपक्रमासाठी. एकंदरीत या सर्व गोष्टीतून बाबासाहेबाची संस्था मोठी करण्याचा आमचा संकल्प आहे. ज्यांना बाबासाहेबाची संस्था मोठी करायची नाही ते कृपा करून घरी थांबू शकतात. मात्र ज्यांना खरोखर करायचं आहे त्यांनी आज काय होणार उद्या काय होईल या सर्व गोष्टीमध्ये जागरूक राहावं. शिस्तीचं मात्र पालन झालंच पाहिजे. खंडारे सर, यापुढे आपण धम्मयान नावाचं जे मासिक आहे किती लोकांच्याकडे आहे तुम्ही सांगा बरं. तुम्ही बाबासाहेबाच्या चळवळीसाठी काम करता, बाबासाहेबाच्या चळवळीसाठी म्हणतो की आम्ही सर्व काही बाबासाहेबाचं काम करतो. मला विचारायचं आहे तुम्हाला, हे धम्मयान नावाचं मासिक आहे, महिन्यातून एकदा प्रकाशित होते. कुणाचं मासिक आहे हे धम्मयान? हे बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबईवरून प्रकाशित होते. खरोखर आहे तुमच्याकडे? कुणाकडे या गावात? कुणाकडे आहे या गावामध्ये? मी दाब्याचं नाही विचारलं तुम्हाला, जबाबदारीनं बोला. मी या गावातलं विचारून आलोय फक्त. या गावात नाही आहे ना कुणाकडे? नाही आहे. मग खरोखर सांगा तुम्ही, आमच्या घरी तिकडे मागं थोडंसं थांबून जा सर, थांबवा त्यांना. तिकडे बाबासाहेबाचं घर कुठे आहे? बाबासाहेबाचं घर कुठे आहे? आहे ना? नाही सांगू शकत का आपण? म्हणजे आमची मानसिकता एवढी आता काय म्हणतो आपण त्याला मुरदाड झाली आहे की आम्ही साध्या साध्या गोष्टीला समजून घेण्यात उत्सुकता नाही ठेवत. बाबासाहेबांना आयुष्यभर तुमच्या आणि माझ्यासाठी आपली चार चार लेकरं मातीत गाडले. त्या बाबासाहेबाच्या गावामध्ये दादरमध्ये अशा प्रकारचं हे मासिक निघते. 250 रुपये त्याची किंमत आहे वर्षभराची. वर्षभर म्हणजे 12 महिने.
20 रुपयाचं पडते जास्तीत जास्त महिन्याचं. पण आम्ही या गोष्टीकडे का लक्ष देत नाही? कारण की आम्हाला कोणी सांगतच नाही. आम्हाला फक्त एवढंच माहीत आहे, विहारात झालं गेलं तर गेलो. कधी मला माहीत आहे आता वर्षावास लागणार आहे. या आमच्या उपासिका ज्या आहेत त्या धम्माचं आचरण करतील, या ठिकाणी येऊन बसतील. किती महिन्यापर्यंत? 3 महिनेपर्यंत धम्मग्रंथ वाचतील आणि शेवटच्या दिवशी साऱ्या गावाला जेवायला बोलावतील आणि वर्षावासाचा समारोप करतील. एवढ्यानं भागणार आहे का? याच्या पलीकडे जा, बाबासाहेबाच्या संस्थांना समजून घ्या. धम्मयान नावाचं मासिक गावामध्ये सुरू झालं पाहिजे याची जाणीव ठेवा आणि प्रत्येकच गोष्ट बाबासाहेबाच्या संस्थेसाठी आपण कशा प्रकारे हातभार लावू शकतो याचा विचार करा. या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय तथागत सम्यक संबुद्ध देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, आई रमाई, भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना निवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी जय भीम करून आज आडगाव खुर्द या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगर तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीने होणारी रविवारची वंदना या ठिकाणी संपन्न झालेली आहे. विहारात बसल्यावर निश्चितच आपल्यामध्ये परिवर्तन होणं अपेक्षित आहे. ज्या शिस्ती आहे त्या शिस्तीचं पालन झालंच पाहिजे. विशेषतः आताच आमच्या मुंडे सरांनी सांगितलं की या विहाराचं एक वैशिष्ट्य पाहायला मिळालं की इथे विद्यार्थ्यांची संख्या, बालकांची संख्या ही पुरुषांपेक्षाही गावातल्या जास्त आहे आणि हीच खरी आमची दौलत आहे, हीच खरी आमची संपत्ती आहे. धम्माची वाट, धम्माचा झेंडा पुढे याच आमच्या लहान मुलांच्या हाती येणार आहे. मला असं वाटतं की आमची लहान मुलं निश्चितपणे आपल्यापेक्षा हुशार आहे. आहे की नाही हुशार तुम्ही? नक्की बरोबर आहे, बरोबर आहे. बाबासाहेबांचा जन्म केव्हा झाला होता कोण सांगते तुमच्यापैकी?
बरोबर आहे? कोणी सांगितलं?
उभं राहून सांगितलं.
त्या पोरीला सांगितलं, कृपा करून टाळ्या वाजवा तिच्यासाठी. म्हणजे या प्रकारे आमची ही लहान लहान मुलं खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची चळवळ पुढे नेतील असा विश्वास करायला हरकत नाही. आज विहार आता केवळ विहारच नाही राहिली, तर ते शिक्षणाची केंद्रे झालेली आहेत. तसंही आधी विहार म्हणजे धम्म शिक्षणाचं केंद्र होतं, परंतु बाबासाहेबांच्यामुळे आता आम्हाला जाणीव झाली की नाही, विहार धम्म शिक्षणाचे केंद्र तर आहेच आहे, पण सोबतच ती आता उच्च शिक्षणाची देखील केंद्रे झालेली आहेत. अनेक लोक आपल्यापैकी त्याग करणारे आहेत. मला माहीत आहे की या गावामध्ये एक व्यक्ती होऊन गेली, त्यांचं नाव तुम्हाला माहीत असेल. त्यांनी इथल्या एका मोठ्या प्रकल्पासाठी जागा दिली आहे. काय नाव आहे त्यांचं?
डोंगरे, बळीरामजी डोंगरे,
डोंगरे साहेब आहे की नाही?
बळीरामजी डोंगरे.
बळीरामजी डोंगरे. पहा, व्यक्ती नाही आहे, ते आज आहेत का? नाही आहे. परंतु त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीच्या या संघर्षात स्वतःच्या मालकीची जमीन दिली आहे आणि एक प्रकारे बाबासाहेबांच्या चळवळीला समर्पित त्यांनी आपलं जीवन केलेलं आहे. एकंदरीतच या साऱ्या गोष्टी निश्चितच येणाऱ्या पिढीला प्रेरणा देत राहील. तुमच्या गावाचं नाव आता सर्वदूर झालेलं आहे, म्हणून आपली जबाबदारी देखील वाढलेली आहे. ही जबाबदारी वाढत असताना आम्ही गेल्या 8 वर्षापासून, आता 18 तारखेला 9 वर्ष होतील ऑगस्ट महिन्याच्या, एकच उपक्रम सुरू केला आहे, तोही भारतीय बौद्ध महासभेच्या नावानं. कोणता उपक्रम? रविवारी प्रत्येक बौद्धानं विहारात गेलंच पाहिजे, त्याला किती कामं असतील तरी, किमान आठवड्यातून एक दिवस. ही संकल्पना, ही अपेक्षा धर्मांतर झाल्याबरोबर बाबासाहेबांनी आपल्याला आदेश दिला होता की प्रत्येक बौद्धानं कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी कुठे गेलं पाहिजे? विहारात गेलो पाहिजे. आपल्याला त्याचा विसर पडतोय. आताच अनेक गोष्टीचा उहापोह आमच्या मायाताईंनी केला आहे की आम्ही कसे चुकीच्या मार्गाने चाललो आहोत, बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग सोडून. आणि म्हणून ही तो आमचा उज्ज्वल भविष्याचा मार्ग नाही आहे. ज्या चुकीच्या मार्गाने चाललो तो आमच्या अधोगतीचा मार्ग आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गानेच आम्ही गेलो पाहिजे, तरच आमचं भविष्य आहे. इथे बसणारे विद्यार्थी जे आहेत, अभ्यास करणारे विद्यार्थी जे आहेत, ते आमचे अधिकारी होणार आहेत शासकीय नोकऱ्यांमध्ये जाऊन. ही सर्व पुण्याई कुणाची आहे? ही सर्व पुण्याई बाबासाहेबाची आहे. आपणही आपल्या घरातल्या प्रत्येक मुलाला सांगतो ना की बेटा शाळेत जा. आई आपल्या मुलाला सांगते, वडील आपल्या मुलाला सांगतात की कुठे जा? शाळेत जा. कुणाची आई सांगते काय विक्तू बाबाच्या दर्शनाला जाय म्हणून शाळेत जाऊ नको सांगते काय अशी? नाही सांगत. कुण्या बाबाच्या दर्शनाला जा, त्याचं तू कल्याण होईल असं सांगते का ती? शाळा सोडून दे असं कोणी सांगते का? नाही सांगत. याचं कारणच ते आहे की त्यांना सर्वांना समजलं आहे की बाबासाहेबांच्या चळवळीशिवाय, बाबासाहेबांच्या विचाराशिवाय आपलं कल्याण कोणत्याच विचारात नाही आहे. आणि म्हणूनच आमची विनंती आहे की प्रत्येकाला की ह्या गोष्टी समजून घ्या. सोबतच 8 वर्षापासून सुरू असलेला हा उपक्रम आता 9व्या वर्षात येऊन राहिलेला आहे. हा उपक्रम तुमच्या सर्वांच्या सहकार्याने चालतच राहणार आहे, मला विश्वास आहे. परंतु मी यामध्ये प्रामुख्याने सांगू इच्छितो की हा उपक्रम ज्या बॅनर खाली सुरू आहे तो बॅनर कुणाचा आहे? तो बॅनर देखील बाबासाहेबांचा आहे, भारतीय बौद्ध महासभेचा. त्या संस्थेसाठी काम करत असाल तरच तुमचं महत्त्व राहील. केवळ रविवारी आलो आणि माझी